मित्रांनो, बाजारातून मोठा पैसा बनवायचा असेल तर आपल्याला फंडामेंटल स्ट्रॉंग असलेल्या कंपनी पैसा लावावा लागेल आणि तो पैसा जर आपण त्या कंपन्या सपोर्टवर मिळाल्या आणि त्यावेळेस जर खरेदी केला तर येणाऱ्या भविष्याच्या काळामध्ये आपला पैसा कितीतरी पटीनं हा अधिक वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. तर अशाच तीन सपोर्टवर असलेल्या कंपन्याची चर्चा आज आपण व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर त्या पाहण्या अगोदर आजचं मार्केट काय होतं ते बघूया. आज सेन्सेक्स हा जवळपास फ्लॅट क्लोज झालेला आपल्याला पाहायला मिळेल. फक्त 12 अंकाची घसरण आहे. निफ्टी 50मध्ये 31 अंकाची वाढ आहे. निफ्टी बँकमध्ये 148 अंकाची घसरण आहे आणि निफ्टी मिड कॅप 100मध्ये 104 अंक निफ्टी मिड कॅप 100 वाढलेला आपल्याला पाहायला मिळू शकतो. जवळपास बाजार फ्लॅट क्लोज आहे. छोट्या शेअर्सने मोठा नफा कमावला. गुंतवणूकदाराची संपत्ती एका झटक्यात 3 लाख कोटींनी वाढली. स्मॉल कॅप शेअर आज चांगले वाढलेले आहेत. संमिश्र जागतिक संकेतादरम्यान आज 19 ऑगस्ट रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी जवळजवळ सपाट बंद झाले. मात्र मिड कॅप आणि स्मॉल कॅप शेअर्समध्ये जोरदार खरेदी झाली. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदारांनी आज सुमारे 3 लाख कोटी रुपयाची कमाई केलेली आहे. LKP सिक्युरिटीचे वरिष्ठ तांत्रिक विश्लेषक रूपक डे म्हणतात की निफ्टी दिवसभर कडक रेंजमध्ये राहिला. असे दिसते की तो पुढील अपट्रेंडच्या आधी विराम घेत आहे. म्हणजे पुढं निफ्टी वर जाणार आहे अशी यांची अपेक्षा आहे आणि त्यासाठी तो इथं आराम करत असलेला त्यांना पाहायला मिळतोय. निर्देशांक सलग दुसऱ्या दिवशी अलीकडील एकत्रीकरण श्रेणीच्या वर बंद झालेला आहे. आता जोपर्यंत निफ्टी 24,300च्या वर राहील तोपर्यंत त्याचा कल तेजीच्या बाजूने राहील. वरच्या बाजूने निफ्टीसाठी 24,750 तर खालच्या साईडला 24,800वर त्याला सपोर्ट दिसून येऊ शकतो. म्हणजे पुढच्या आठवड्यात, म्हणजे ह्या चालू आठवड्यामध्ये निफ्टी हा वर जाण्यासाठी तयारी करत असलेला त्यांना पाहायला मिळत आहे. म्हणजे हा आठवडा आपल्यासाठी तेजीचा आठवडा असू शकतो. आज आपण बघणार आहोत त्या कंपन्यामध्ये पहिली कंपनी आहे APL Apollo tube. ह्या कंपनीचं काम कुठं कुठं जर चालू आहे तर इथं बघू शकता, हॉस्पिटलमध्ये हे काम चालू आहे. वेगवेगळ्या शहराची नावं इथं तुम्हाला पाहायला मिळतात. कॉलनीचे नाव आहेत हे दिल्लीमधले, हे दिल्लीच्या मधले जे काम आहेत हे तर दिल्लीच्या ज्या कॉलनी आहेत त्याची नावं इथं आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजे दिल्लीमध्ये कुठे कुठे हॉस्पिटलची बांधणी चालू आहे आणि तिथं हे APL Apollo ट्यूबचे पार्ट वापरल्या जातात ते ते इथं यांनी दाखवलेले आहे. त्याचबरोबर बाहेर जे हॉस्पिटल आहेत ते मुंबई, इम्फाळ, शिलाँग, न्यू दिल्ली इथं याचे कामं चालू आहेत. इथं जर पाहिलं तर एज्युकेशनल प्रोजेक्ट जे आहे, म्हणजे शैक्षणिक संस्था, हे सुद्धा त्यांचं बांधण्याचं काम चालू आहे. तुम्ही इथं चित्रामध्ये ते बघू शकता. त्याचबरोबर जर पाहिलं तर इथंही पुन्हा एज्युकेशनल संस्था, शैक्षणिक संस्था, त्याची कामं आपण इथं बघू शकतो. त्याच्यानंतर रहिवासी रेसिडेन्शियल प्रोजेक्ट जे आहेत ते कुठं चालू आहेत? ते दिल्लीमध्ये आर्मी हाऊसिंग बांधण्याचं काम चालू असलेलं आपल्याला पाहायला मिळते. कमर्शियल प्रोजेक्टमध्ये कुठं कुठं काम चालू आहे ते इथं तुम्ही चित्रामध्ये बघू शकता. इथं त्यांची नावं पण दिलेली आहेत. पुढं जर पाहिलं तर रेल्वे स्टेशन, कुठं कुठं रेल्वे स्टेशन कोणत्या कोणत्या प्रदेशामध्ये बांधणं चालू आहे ते इथं तुम्ही त्याची नावं बघू शकता. रेल्वे स्टेशनचं कामसुद्धा या कंपनीकडे असलेलं पाहायला मिळतंय. इथं अजूनही रेल्वे स्टेशनची नावं इथं आपण बघू शकतो. पुढं जर पाहिलं तर एअरपोर्टसुद्धा बांधण्याचं काम या कंपनीकडं आहे. इथं नावं त्याची आपण बघू शकतो. सगळं काही वाचणार नाही कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. इथंही पुन्हा त्याची नावं तुम्ही बघू शकता. म्हणजे कंपनीकडं कामाची कमी नाही आणि याचा फायदा आपण घेऊ शकतो. जर ह्या कंपनीत आपण गुंतवणूक केली तर चांगला पैसा आपल्याला बनवून ही कंपनी देऊ शकते. इंडस्ट्रियल प्रोजेक्ट जे आहेत त्याच्यामध्ये ही कंपनीचं जोरदार काम असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. इथं बघू शकता इंडस्ट्रियल प्रोजेक्ट अजून त्यांनी दाखवले, त्यांचे नावं पण तुम्ही इथं बघू शकता. आणि ह्या कंपनीचं जर आपण इथं सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ पाहिली तर एकदम चांगली पाहायला मिळते. इथं बघू शकता डबल डिजिट आणि चांगली आहे. गुंतवणूकदाराला 10 वर्षात 45%चा, 5 वर्षात 60%चा आणि 3 वर्षात 19%चा CAGR बनवून दिलेला आहे. पण चालू वर्षामध्ये -12 आपल्याला पाहायला मिळतोय. म्हणजे आपल्याला ह्या 3 वर्षामध्ये कंपनीनं चांगला CAGR बनवला नाही, म्हणजे कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे हे स्पष्ट होत आहे. आणि येणाऱ्या काही वर्षामध्ये ह्या कंपनीमध्ये चांगला पैसा बनू शकतो, कारण कंपनी अजून खाली ट्रेड करत आहे. बॅलन्स शीटमध्ये जर पाहिलं तर रिझर्व्ह जे आहे ते 2950 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज जे आहे ते 873 करोडचं कर्ज आहे. म्हणजे कंपनीवर कर्ज नाही आणि कंपनी सपोर्टजवळ ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. हा रेजिस्टन्स आहे, वारंवार रेजिस्टन्सला फेस करून ती सपोर्ट घेत असलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं सपोर्टवर येण्याची तयारी कंपनीची आहे. 1357वर सध्या ट्रेड करत आहे आणि जवळपास 1300च्या आसपासचा हा सपोर्ट आहे. तर कंपनी 1300 ते 1357 यामध्ये जर मिळत असेल तर सपोर्टच्या जवळ खरेदी आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण 1350चा हा पण सपोर्ट आपण मानू शकतो. तर कंपनी त्याजवळच ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. तर ही कंपनी चांगली आहे, पैसा चांगला बनवून देऊ शकते. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता.
इथं जर पाहिलं तर डिस्काउंट जर जे आहे वरून तर 25 टक्क्याचं डिस्काउंट, 25 टक्क्यापेक्षा जास्त, 25.43 टक्क्याचं डिस्काउंट या कंपनीवर आपल्याला मिळत आहे. म्हणजे गुंतवणुकीची चांगली संधी आपल्याला ह्या कंपनीत मिळत आहे, कारण वरून चांगलं डिस्काउंट ही कंपनी देत आहे. पुढची कंपनी आहे वारी. 1513वर कंपनी ट्रेड करत आहे आणि ही India's largest solar panel manufacturer आहे. म्हणजे भारतामध्ये सगळ्यात मोठी ही कंपनी आहे जी की सोलर पॅनल बनवते. मार्केट कॅप फक्त 15,000 करोडचा आहे आणि पीई जर पाहिला तर 97चा पाहायला मिळतोय. ROC 103 आणि ROE 91.5, दोन्ही चांगले आहेत. प्रॉफिट ग्रोथ 198ची आणि 74.5ची प्रमोटर होल्डिंग, ह्या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला चांगल्या पाहायला मिळतात. आणि इथं जर पाहिलं तर मस्त EPS कंपनीचे वाढलेत. ही जी कंपनीची वाढीची जी तीव्रता होती त्याच्यापेक्षा आता ह्या 3 क्वार्टरमध्ये चांगले EPS वाढलेत. म्हणजेच काय, प्रॉफिट ह्या 3 क्वार्टरमध्ये कंपनीनं झपाट्यानं वाढवलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे, जे की मागच्या 1-2 वर्षापासून तेवढी झपाट्यानं वाढ नव्हती, ती आता तेवढी झालेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या कंपनीचे इथं जर आपण सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ जर पाहिली तर ती आपल्याला डबल डिजिट नाही तर ट्रिपल डिजिट असलेली पाहायला मिळते. म्हणजेच इथंही पैसा त्याप्रमाणे कंपनीनं बनवलेला आहे. 10 वर्षाचा 93%, 5 वर्षाचा 257, 3 वर्षाचा 255 आणि चालू वर्षी मग 475 टक्क्याचे CAGR, म्हणजे करोडो रुपये ह्या कंपनीनं गुंतवणूकदाराला बनवून दिलेले आहेत. तर ही कंपनी आज आपल्याला सपोर्टजवळ मिळत आहे. रिझर्व्ह बघू शकता, 211 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज जर पाहिलं तर 41 करोडचं कर्ज कंपनीवर असलेलं पाहायला मिळू शकते. इथं बघा किती स्पीडनं हिचे रेव्हेन्यू वाढलेले आहेत, जे की रेव्हेन्यू तुम्ही इथं बघू शकता, जसे होते त्यापेक्षा एकदम रेव्हेन्यू जास्त वाढलेत. तेच प्रॉफिट जे आहे ते प्रॉफिटही त्या स्पीडनं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळते. आणि इथं वार्षिक रेव्हेन्यूमध्ये 149 टक्क्याची वाढ आहे आणि इन्कममध्ये 167 टक्क्याची वाढ आहे. म्हणजे जबरदस्त वाढ हिच्या प्रॉफिटमध्ये आणि रेव्हेन्यूमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि नेट प्रॉफिट मार्जिनही 7 टक्क्यानं वाढलेलं आहे, इथं तुम्ही ते बघू शकता. तर इथपर्यंत कंपनी एकदम चांगली आहे. आणि वरून डिस्काउंट जर म्हणलं तर buy one get one free आहे. 49.4 टक्क्याचं डिस्काउंट आहे, म्हणजे वरून कंपनी आपल्याला 50 टक्क्याच्या डिस्काउंटवर मिळत आहे. जी कंपनी लोक इथं वर खरेदी करत होते तीच कंपनी आपल्याला आज खाली मिळते. आपण खरेदी करण्याची आपली हिंमत होत नाही, पण अशा कंपन्या जर आपण खालच्या लेवलला खरेदी केला तर जेव्हा ही आपला ऑल टाईम हाय टच करेल त्याच वेळेस आपले पैसे डबल झालेले असतील.
हिचं बघा, इथं सपोर्ट तिचा जर पाहिला तर सध्याही 1500चा सपोर्ट आहे. इथं तुम्ही बघू शकता, हा 1500चा सपोर्ट ती कंपनी घेऊ शकते आणि त्याच्या खाली आली तर 1300चा सपोर्ट दुसरा इथं तिचा होऊ शकतो. दोन्ही सपोर्ट ध्यानात ठेवा. 1513वर ट्रेड करत आहे म्हणजे अजूनही सपोर्टपासून ती दूर नाही. तर ही कंपनी ही चांगला पैसा बनवून देऊ शकते, कारण हिची प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ दोन्हीही चांगले आहेत. पुढची कंपनी आहे सोलार इंडस्ट्रीज. 10,387वर ही ट्रेड करत आहे. डिफेन्स क्षेत्रामध्ये वाढ असल्यामुळे इथं बघू शकता, डिफेन्स सेक्टरमध्ये या कंपनीचं काम आहे आणि त्याच्यामुळं ह्या कंपनीत सध्या चांगला पैसा बनत आहे. मार्केट कॅप फक्त 94,000 करोडचा आहे आणि पी जर पाहिला तर 102चा पी पाहायला मिळतोय. ROC 32.5, ROE 30.9, face value 2ची आहे, 17.9ची प्रॉफिट ग्रोथ आणि 73.1ची प्रमोटर होल्डिंग आहे. हिची EPS मस्त वाढलेली आपल्याला इथं बघू शकतो आपण. पी मेड इन पीच्या बराच वर ट्रेड करत आहे, पण ह्या कंपनीत सध्या गुंतवणूक केली तरीही येणाऱ्या 4-5 वर्षामध्ये मोदी सरकार आहे, त्यामुळं डिफेन्सवर खर्च होणारच आहे आणि त्याचा फायदा ह्या कंपनीला मिळू शकणार आहे. इथं जर पाहिलं आपण तर सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ ही एकदम चांगली असलेली पाहायला मिळते, डबल डिजिट आणि चांगली आहे. आणि इथं गुंतवणूकदारालाही पैसा जो 10 वर्षात 38%, 5 वर्षात 58%, 3 वर्षात 84 आणि एका वर्षामध्ये 139%चे CAGR ह्या कंपनीनं बनवून दिलेले आहेत. जसे प्रॉफिट सतत वाढले तसेच CAGRही, स्टॉक प्राईस CAGRही वाढलेले आपल्याला पाहायला मिळतात. 10 वर्षाचे 38 होते तर 3 वर्षाचे 84 झालेले आहेत. प्रॉफिट हे 10 वर्षाचं 22 होतं तर 3 वर्षाचं 49 झालं आहे. प्रॉफिटही सतत वाढलं आणि CAGRही सतत वाढलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. रिझर्व्ह बघितलं तर आपल्याला रिझर्व्ह हे 3,288 करोडचं रिझर्व्ह आहे, इथं बघू शकता. आणि कर्ज जे आहे 1,138 करोडचं कर्ज आहे, म्हणजे रिझर्व्हपेक्षा कर्ज कमी आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 16.68%चं सध्या डिस्काउंट आपल्याला कंपनीवर भेटत आहे, म्हणजे आपण गुंतवणुकीला चालू करू शकतो. चार्ट जर पाहिला तर सपोर्टवर कंपनी येत आहे असं दिसत आहे. वारंवार हा रेजिस्टन्स होता, हा रेजिस्टन्स होता, हा सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट घेतला तर सपोर्ट कशी कंपनी यायची तयारी करत आहे. 10,000चा सपोर्ट आहे, 10,376वर कंपनी ट्रेड करत आहे. तर हा सपोर्ट ध्यानात ठेवून याच्यामध्ये गुंतवणुकीची तयारी तुम्ही ठेवू शकता. ह्या तिन्ही कंपन्याचा अभ्यास तुम्ही करू शकता. कंपन्या कशा वाटतात त्यानुसार तुम्ही अभ्यास करून निर्णय घ्यावा अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. कोणताही निर्णय घेण्या अगोदर तुम्ही स्वतः तुमचा पैसा लावणार आहात तर स्वतःची खात्री करूनच पैसा लावावा. मित्रांनो, व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवला आहे. ह्या कंपनीवर तुम्ही अभ्यास करून खरेदी विक्रीचा निर्णय घ्यावा. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.